मंडळी नमस्कार, मी दिनराज वाघमारे, Jay Bharat Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. लोकसभेच्या निवडणुका नुकत्याच संपल्या आणि आता विधानसभा निवडणुकीचे पडघम वाजायला लागलेले आहेत. वातावरण तापलेलं आहे. एकीकडे उमेदवार तापले आहेत, कार्यकर्त्यांची अवस्था तर चहापेक्षा किटली गरम अशी झाली आहे. आणि सध्या एक अत्यंत हार्ड विषय या संपूर्ण निवडणुकीमध्ये सुरू आहे, कारण लोकसभा निवडणुकीचा निकाल हा एक दोन दिवसामध्ये लागणार आहे. खासदार संजय काका निवडून येणार की विशाल पाटील त्याच्यावरती बाजी मारणार, अशी सगळीकडे चर्चा रंगली असताना विधानसभेच्या रिंगणामध्ये कोण कोण उतरणार त्यांनी मात्र एकदम जय्यत तयारी सुरू केली आहे. भाजपमध्ये इकडं तम्मनगौडा रवी पाटील हे भाजपचे जत विधानसभेचे निवडणूक प्रमुख आणि केंद्रीय रस्ते सुरक्षा बोर्डाचे डायरेक्टर, त्यांनी जवळजवळ 2 वर्षापासून विधानसभेची तयारी केली आहे. अशामध्येच आता भाजपचे आणखीन एक महाराष्ट्रातले एक दिग्गज नेते, ज्यांचं स्टार प्रचारक म्हणून ज्यांचा लौकिक आहे, असे आमदार गोपीचंद पडळकर हेही या विधानसभा निवडणुकीच्या जतच्या रिंगणामध्ये उतरण्याची त्यांनी तयारी सुरू केली आहे. त्या दृष्टीनं मोर्चेबांधणी सुरू आहे. त्यांचा 1 जूनपासून तालुकाभरामध्ये दौरा आहे. भाजपमधून अन्य मंडळीही इच्छुक आहेत आणि सत्ताधारी पक्ष म्हणून भाजपमध्ये उमेदवारांची मांदियाळी सुरू झालेली आहे. मात्र गोपीचंद पडळकर यांच्या एंट्रीमुळं एक अत्यंत महत्त्वाचा प्रश्न पुन्हा एकदा जत तालुक्यामध्ये निर्माण झाला आहे. तो म्हणजे जत तालुक्यातून भूमिपुत्राला निवडून द्यायचं की बाहेरच्या उमेदवाराला निवडून द्यायचं. त्यामुळं आम्ही एक विषय घेऊन आपल्यासमोर आलो आहे. यावेळी जत तालुक्यामधून भूमिपुत्र की पार्सलपुत्र. आता पार्सल म्हणून कुणाला हिनवायची त्याच्यामध्ये अजिबात भूमिका नाही, परंतु बाहेरून जे उमेदवार येतात त्या सर्वांच्या बाबतीत पार्सल हा एक परवलीचा शब्द सगळीकडं वापरला जात आहे. त्यामुळं आम्ही तो शब्द घेतलेला आहे. तर त्याच्या कोणी व्यक्तिशः घेऊ नये. सांगली जिल्ह्यातील जत हा एकमेव असा तालुका आहे की या तालुक्यामध्ये सर्वाधिक वेळा बाहेरचा उमेदवार आमदार म्हणून निवडून आलेला आहे.
ही अत्यंत धक्कादायक माहिती आहे. एकूण जतमध्ये विधानसभेच्या 15 टर्म झाल्या, त्यापैकी 5 टर्म हे बाहेरचे उमेदवार आमदार म्हणून निवडून आले होते. म्हणजे एक तृतीयांश वेळा की बाहेरचा उमेदवार जतमध्ये आमदार झालेला आहे आणि त्यामुळं अनेकांच्या आशा उंचावलेल्या आहेत की आपण जतमध्ये जाऊ शकतो, जतमध्ये उभं राहू शकतो आणि जतमध्ये निवडून येऊ शकतो. स्वातंत्र्याच्या या 75 वर्षामध्ये तब्बल 22 वर्ष ही जतची सत्ता बाहेरच्या उमेदवारांच्या हातात दिली होती. पण त्यांनी नेमकं केलं काय आणि काय झालं आणि पुन्हा एकदा आपण बाहेरच्या उमेदवाराला संधी द्यायची का, याची चर्चा करण्यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे. तर मी आपल्याला त्या संदर्भात एक थोडीशी माहिती पार्श्वभूमी सांगू इच्छितो. बाहेरचे कोण कोण लोक जतमधून आमदार झाले. सगळ्यात पहिल्यांदा 1962 साली बॅरिस्टर टी.के. शेंडगे, ज्यांचं मूळ गाव आहे तासगाव तालुक्यातील पेड. बॅरिस्टर साहेब हे धनगर समाजातील नव्हे सांगली जिल्ह्यातील एक दिग्गज नेते होते. त्या काळी ब्रिटनमध्ये जाऊन त्यांनी बॅरिस्टरची पदवी घेतली आणि जेव्हा ते भारतामध्ये परत आले तर त्यांना जत विधानसभेची उमेदवारी जतचे राजेसाहेब श्रीमंत विजयसिंहराजे डफळे यांनी दिली आणि बॅरिस्टर साहेब जतमध्ये आमदार झाले. आता त्या काळी आमदार पदाला किती महत्त्व होतं, किती निधी होता, कशा पद्धतीनं कामं होती. त्याच्यानंतर दुसरे जे बाहेरचे उमेदवार जत तालुक्यामध्ये निवडून आले ते 1978 साली आणि त्यावेळी काँग्रेसमध्ये रेड्डी काँग्रेसची निर्मिती झाली होती आणि जतचे राजेसाहेब हे रेड्डी काँग्रेसकडे होते. तर त्यांनी त्यावेळी ॲडव्होकेट जयंत सोहनी यांना काँग्रेसची उमेदवारी दिली. ॲडव्होकेट जयंत सोहनी हे मूळचे आटपाडी तालुक्यातील करगणी गावचे भूमिपुत्र. नोकरीनिमित्त ते आणि त्यांची पत्नी दोघेही जत तालुक्यात आले होते. नंतर त्यांनी वकिली सुरू केली, पण 1978 साली ते आमदार झाले. ते सरकार फार काळ टिकलं नाही. 1980ला पुन्हा निवडणुका झाल्या आणि त्या निवडणुकीमध्ये सुद्धा ॲडव्होकेट जयंत सोनी यांना पुन्हा संधी मिळाली. ते बाहेरचे असले तरीसुद्धा आयुष्यभर जत तालुक्यामध्ये राहिले, जत तालुक्यामध्ये वकिली केली. नंतर फारसं त्यांनी राजकारण आणि समाजकारणाकडं फारसं लक्ष दिलेलं नाही. 1990 साली शिवसेनेचे दिग्गज नेते आनंदराव अडसूळ हे शिवसेनेच्या तिकिटावर जतमधून त्यांनी निवडणूक लढवली. अतिशय जोरदार त्यांनी लढा यावेळी दिला. स्वतः हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची जतच्या SRM हायस्कूलच्या भव्य पटांगणावरती सभा झाली होती.
आता अडसूळ यांना त्यावेळी जतनं स्वीकारलं नाही. त्यानंतर 1999 साली तासगाव तालुक्यातील पेडगावचे सुपुत्र आणि सध्या जे सांगली जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, भाजपचे मिरज विधानसभेचे आमदार आहेत, सुरेशभाऊ खाडे यांनी उमेदवार म्हणून जतच्या रिंगणामध्ये उडी घेतली. 1999ला त्यांना यश आलं नाही. उमाजीराव सनमडीकर यांनी त्यांचा पराभव केला. मात्र त्यांनी चिकाटी सोडली नाही. 5 वर्षात चांगलं जत तालुक्याशी संपर्क ठेवला आणि 2004 साली त्यांनी जत तालुक्यातल्या अनेक दिग्गज नेत्यांची मोठ बांधली. त्यावेळी ते सनमडीकर यांच्या विरोधात जोरदार लढा दिला आणि ते विजयी झाले. विशेष म्हणजे भाजपचा पहिला आमदार जतमधून त्यावेळी निवडून आला सुरेश भाऊ खाडे यांच्या रूपाने. त्यानंतर 2009 साली पण त्याची पुनरावृत्ती झाली की त्यावेळी असं झालं की काँग्रेस आणि राष्ट्रवादींची युती झाल्यानंतर ही युती आघाडीची जागा जी आहे ती राष्ट्रवादीला दिली. त्यावेळी राष्ट्रवादीचे दिग्गज नेते असलेले विलासराव जगताप यांना उमेदवारी दिली आणि स्वतः शरद पवार साहेब प्रचारासाठी त्यांच्या आले होते. परंतु त्यावेळी असं झालं की काँग्रेसमधली जगतापवरती प्रचंड नाराज असणारी जी मंडळी आहे ती जगताप साहेबांच्या विरोधात त्यांनी बंड केलं आणि त्यांनी <clears throat> स्वर्गीय शिवाजी बापू शेंडगे यांचे सुपुत्र असलेले प्रकाश अण्णा शेंडगे यांना जतमधून उमेदवार म्हणून सर्वांनी पाठिंबा दिला, मोठ्या प्रमाणात पाठिंबा दिला. जगताप विरोधक सगळे एकत्र झाले आणि एक राज्य लेवलचा नेता जतमध्ये काम करतोय असं म्हणून समाज मोठ्या प्रमाणात त्यांच्या पाठीशी राहिला, मतदार पाठीशी राहिले आणि विलासराव जगतापसारख्या दिग्गज नेत्यांचा त्यांनी पराभव केला. नंतरच्या काळामध्ये जे काय झालं ते चांगल्या पद्धतीनं माहीत आहे. आणि दुसऱ्या वेळी मात्र प्रकाश अण्णा शेंडगे यांना भाजपनं पण उमेदवारी नाकारली आणि त्यांचा जतच्या जनतेने पराभवही केला. असा हा सर्व बाहेरचा उमेदवाराचा जत तालुक्यातील आमदारकीच्या प्रवासाचा असा हा संपूर्ण इतिहास आहे, तो मी आपल्यासमोर मांडला. जत तालुक्यातली जी 22 वर्ष जी बाहेरच्या तालुक्यातील उमेदवाराला आमदारकीसाठी दिली गेली, ही तालुक्यातील जनतेची घोडचूक ठरली का, हा एक फार मोठा संशोधनाचा विषय आहे. तालुक्याची आता जी वाईट अवस्था आहे, जिथं रोजगार नाही आहे, कृषी औद्योगिक क्रांती नाही आहे, आज शिक्षण झालं तर नोकरीची कुठली संधी नाही आहे, कुठं कामाला जायचं म्हटलं तर हॉटेल आणि कापडच्या दुकानाशिवाय कुठं काम उरलेलं नाही, किंवा मळ्यामध्ये तुम्ही काहीतरी मजूर म्हणून त्या म्हणून अनेक जणांनी पर्याय निवडला आहे, ऊसतोडीला जातात, वीट काम भट्टीवर कामगार म्हणून जातात. अशी जतची अत्यंत जी वाईट अवस्था आहे त्याला कुठेतरी बाहेरचे उमेदवार कारणीभूत ठरले का? आपल्या तालुक्यातील तर आहेतच आहेत कारणीभूत, आणि ही पण एक मोठी कदाचित चूक झाली का, असा पण एक विषय सध्या चर्चेला घेऊन आम्ही समाजापुढे जातो आहे की काही बाजूनं असतील, काही मतं विरोधात असू शकतात, परंतु आताच्या परिस्थितीमध्ये बाहेरच्या उमेदवाराला म्हणजे पार्सलपुत्राला जत तालुका स्वीकारणार का की भूमिपुत्राला स्वीकारणार, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि या विषयावरती आम्ही अनेक लोकांच्या प्रतिक्रिया घेत आहोत आणि खाली जो नंबर आहे त्या नंबरवरती आपण संपर्क साधू शकता आणि आपली प्रतिक्रिया देऊ शकता. पॉझिटिव्ह असू शकते, निगेटिव्ह असू शकते. सर्वांचं Jay Bharat Newsच्या या कार्यक्रमामध्ये स्वागत आहे. सर्वांनी आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात, आपलं मत व्यक्त करावं अशी माफक अपेक्षा घेऊन आपल्यासमोर येत आहे. नमस्कार.